मंडळी, मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत आता खऱ्या अर्थानं शिडकाव सुरू झालाय आणि यावेळी ठाकरेंनी आपला जुना मावळा पुन्हा एकदा मैदानात उतरवलाय. तो मावळा म्हणजे लालबागचा राजा मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी. हा निर्णय म्हणजे राजकारणातला क्लासिक मास्टर स्ट्रोक मानला जातोय. पण नेमकं काय आहे ही खेळी, हे सगळं कुठल्या रणनीतीचा भाग आहे, नेमकी ही नियुक्ती म्हणजे काय आणि ती इतकी चर्चेत का आहे? उद्धव ठाकरेंच्या या मास्टर स्ट्रोक मागचं सगळं गणित आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मुंबई महानगरपालिका निवडणुका जवळ येत आहेत आणि यंदाच्या निवडणुका फक्त स्थानिक पातळीवर नव्हे तर राजकीय अस्तित्व सिद्ध करण्याचं युद्ध ठरणार आहेत. खास करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी, जी सध्या पक्ष वाटप, गटबाजी आणि दबाव यामध्ये प्रचंड अडकली आहे. आणि म्हणूनच या निवडणुकीसाठी uddhav thakrey यांनी अगोदरच तयारी सुरू केली आहे. एका मागोमाग नेमणुका, नव्या संघटन रचना आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनमानसाशी थेट संपर्क. याच पावलावर पाऊल टाकत त्यांनी एक आश्चर्यकारक निर्णय घेतला आणि तो म्हणजे लालबागचा राजा मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी यांची थेट शिवसेनेच्या सचिवपदी नियुक्ती करण्याचा. आता हा निर्णय केवळ एक राजकीय पद देण्यापुरता मर्यादित नाही, तर ही मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी आखलेली स्ट्रॅटेजिक चाल आहे. कारण सुधीर साळवी हे केवळ गणेशोत्सव मंडळापुरते मर्यादित नाहीत, तर ते म्हणजे लालबाग परिसरातील एक प्रभावशाली चेहरा. गणपती उत्सवात दरवर्षी देशभरातून येणाऱ्या नेते, कलाकार, उद्योगपती यांचं स्वागत करणारे साळवी जनमानसात आपली खास प्रतिमा निर्माण करून बसले आहेत. त्यांच्याबद्दल अधिक जाणून घ्यायचं झाल्यास ते फक्त गणपती उत्सवाचे आयोजक नाहीत, तर ते महर्षी दयानंद कॉलेज आणि ग्लेन ईगल्स हॉस्पिटल ट्रस्टचे विश्वस्त देखील आहेत. मुंबईतील हजारो नागरिक, कलाकार, उद्योजक आणि नेत्यांचा संपर्क वर्षभर त्यांच्यासोबत असतो आणि हे सगळं वापरून ठाकरेंनी साळवींना सचिव पदाची जबाबदारी सोपवली आहे. साळवींच्या निवडीमुळे ठाकरेंनी दोन पक्षी एक दगड या नीतीचा वापर केलाय असं यातून अगदी स्पष्टपणे दिसून येतं. एकीकडे लालबागचा बालेकिल्ला सेफ करत तर दुसरीकडे साळवींना त्यांच्या निष्ठेचं फलित देत राजकीय समतोल साधलाय. पण ही गोष्ट इतकी सरळ नाही. यामागं अजून एक राजकीय कारण दडलेलं आहे. ते असं की सुधीर साळवी यांनी मागील विधानसभा निवडणुकीत शिवडी मतदारसंघातून लढण्याची तीव्र इच्छा व्यक्त केली होती. त्यांनी तयारीही केली, कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य पसरवलं, फिल्डिंग लावली, पण निर्णयाची वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरेंनी सध्याचे आमदार अजय चौधरी यांच्यावर विश्वास दाखवला.
यामुळे साळवी समर्थकात नाराजीचा सूर उमटला. साळवी समर्थकांनी त्यांच्या लालबागच्या कार्यालयासमोर थेट शक्ती प्रदर्शन केलं. अशा वातावरणात चर्चा होती की साळवी पक्षाला रामराम ठोकतील, भाजप शिंदे गटात जातील, पण मातोश्रीनं वेळेवर हस्तक्षेप केला. उद्धव ठाकरेंनी स्वतः साळवींना भेटून त्यांच्याशी संवाद साधला. साळवीही आपल्या निष्ठेवर ठाम राहिले आणि आज त्याच निष्ठेचं चीज झालंय. पक्षाच्या सचिवपदासारख्या महत्त्वाच्या भूमिकेवर त्यांची नियुक्ती म्हणजे उद्धव ठाकरेंनी मी माझ्या लोकांना विसरत नाही हे पुन्हा सिद्ध केलंय. यासोबतच राजकीय पटलावर सुद्धा या निर्णयाचा परिणाम होणार हे नक्की, कारण लालबाग परिसर जो की ठाकरे गटाचा पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो, तिथं हा खेळ चालू आहे. साळवींच्या माध्यमातून पुन्हा एकदा जनसंपर्क वाढवणं, कार्यकर्त्यांना मोटिवेट करणं, गणेशोत्सवाच्या माध्यमातून अफाट जनतेपर्यंत पोहोचणं, ही सगळी रणनीती आता स्पष्ट दिसतीये. राजकारणात असा खेळ म्हणजे शह काटशहाचा मामला असतो. लोकसभा निवडणुकीत साळवी यांनी काही महत्त्वाच्या क्षेत्रात पक्षासाठी मजबूत काम केलं, ज्याची दखल मातोश्रीनं घेतली. त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा उपयोग आता महापालिकेसारख्या महत्त्वाच्या लढाईसाठी होणार आहे. साळवींची एक खास ओळख म्हणजे त्यांनी महर्षी दयानंद कॉलेज आणि ग्लेनईगल्स हॉस्पिटल ट्रस्टमध्येही विश्वासार्हता मिळवली आहे. म्हणजेच ते सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक या तिन्ही फ्रंटवर प्रभावी आहेत आणि अशा व्यक्तीला सचिवपदी नेमणं म्हणजे एकाच वेळी काही लेव्हल्सवर परिणाम घडवणं. या नियुक्तीमुळे ठाकरेंनी एक संदेश दिलाय की ज्यांनी संघर्ष केला, निष्ठा ठेवली, त्यांना मी संधी देणार. राजकीय व्यूहनीतीच्या दृष्टीनं हा एक पॉवर मूव्ह आहे. या निर्णयाचा संभाव्य परिणाम लक्षात घ्यायचे झाल्यास यामुळे ठाकरेंना लालबागमध्ये पुन्हा मजबूत पकड मिळेल, तसंच नाराज कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारेल. शिवाय शिंदे गट किंवा भाजपकडून लालबागमध्ये डाव टाकण्याचा प्रयत्न फोल ठरेल. तसंच उत्सव आणि सामाजिक कामाच्या नावानं मोठा जनसमुदाय पक्षाच्या बाजूला येईल. एकंदरीतच सुधीर साळवींच्या रूपात ठाकरेंनी एक मजबूत प्यादा पुन्हा मैदानात उतरवलाय आणि मुंबई महापालिकेच्या रणसंग्रामात हा प्यादा कुठल्या दिशा दाखवतो ते पाहणं रंजक ठरणार आहे. यावर तुमचं मत काय? ठाकरेंची ही खेळी यशस्वी होईल का? लालबागचा राजा यंदा शिवसेनेला पावेल का? ही नियुक्ती पक्षाला बळ देईल का? हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.